जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय. मित्रांनो, गेल्या आठवड्यातच आमचे चॅनल मॉनिटाईज झालेले आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. पण आज आमचे 14,000 सबस्क्रायबर पूर्ण व 1 करोड व्ह्यूज देखील पूर्ण झालेले आहेत. ही सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान तथागत गौतम बुद्ध यांच्या पुण्याईने सर्व काही झालेले आहे. व मित्रांनो, तुमचा सपोर्ट देखील भरपूर मिळालेला आहे. यातूनच हे सर्व सिद्ध साध्य झालेले आहे.
तुम्ही सर्वांनी आम्हाला खूप सपोर्ट केला मित्रांनो, त्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
आणि मित्रांनो, यामध्ये आदिराजचा देखील खूप मोठा वाटा आहे. आदिराज दोन शब्द बोलेल, बोला.
आमची मी बाबा तरी आहे अजून तुमचे तो बीच गेलेलो.
स्वतः गाणं म्हणलं म्हणा मित्रांनो.
मी स्वतः गाणं म्हणलं मित्रांनो.
गाणे कसे वाटले काय कमेंट करा.
गाणे तर वाटले तर मेंतला जी भीम.
मित्रांनो, तुम्ही आम्हाला सर्वांनी खूप सपोर्ट केला आहे, तर चॅनल मॉनिटाईज झाले, यामध्ये आदिराजचा तर खूप मोठा वाटा आहे. आणि लॉंग व्हिडिओलाही तुम्ही असा सपोर्ट करत राहा आम्हाला.
आज सोबतला मला.
आदिराज काय म्हणतोय बघा मित्रांनो.
बोल बाळा.
बोला आधी बोल.
आता आमची
14,000
14,000 झाले विलव
सबस्क्रायबर.
सबस्क्रायबर बाळा.
सप्लाय बुवा झाले आमची विलव 6,000 झाले.
1 Crore views.
1 Views.
views. धन्यवाद सर्वांचे.
धन्यवाद सगळ्यांचं.
तर मित्रांनो, सर्वांचे खूप खूप आभार. असाच सपोर्ट करत राहा. लॉंग व्हिडिओलाही भरपूर सपोर्ट करा मित्रांनो. लॉंग व्हिडिओ काही जास्त टाकलेले नाहीत, पण इथून पुढे जास्तीत जास्त टाकण्याचा प्रयत्न असणार आहे.
आम्ही प्रयत्न करतोच मित्रांनो लॉंग व्हिडिओ बनवण्याचा.
आता आदिराजने देखील आज भीमगीत सादर केलेले आहेत. लॉंग व्हिडिओ तोही संध्याकाळी वगैरे अपलोड करणार आहोत. तरी त्याला सर्वांनी बघा, लाईक करा, कमेंट करा.
कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आदिराजचे व्हिडिओ.
आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.